फ्लाइंग बर्ड स्कूल क्रिकेटची टीम DPLसाठी आज पहिल्यांदा उतरलेली आहे. हे स्पर्धेचं आठवं वर्ष आहे. जय शिवाजी मित्रमंडळ आयोजित देवराष्ट्रे प्रीमियर लीग 2025मध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आमची जी टीम आहे, हे खेळाडू तुम्ही पाहू शकताय. याच्यामध्ये काही अनुभवी खेळाडू आहेत, ज्येष्ठ, जसे की नाना आहेत आमच्यासोबत, पवनजी आहेत ज्यांनी या टीमचं खऱ्या अर्थी नेतृत्व केलेलं आहे. पियुष एक आमचा बेस्ट कोऑर्डिनेटर राहिला आहे देवराष्ट्र आणि पुण्यामधून. आणि मला संयोजकांचं विशेष कौतुक वाटतं की आत्ताच्या मोबाईलच्या मॅडनेसच्या जगात या पिढीला थोडा वेळ का होईना मोबाईल बाजूला ठेवायला लावून त्यांनी क्रिकेटचा सराव करण्यासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि आजची जी स्पर्धा आहे, मराठमोळा सर्वाधिक मोठा सण असताना देखील हे सगळे खेळाडू घरच्यांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने इथं आज सामन्यासाठी उतरलेले आहेत. आज जवळजवळ 4 ते 5 दिवस हे सामने चालणार आहेत आणि फायनल मॅच मला वाटतं स्पर्धेच्या सहाव्या दिवशी आहे. तर सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की असंच मोबाईलपासून, त्या इडियट डिवाईसपासून आपण हळूहळू लांब होऊयात आणि ॲक्च्युअल मातीशी जी आपली नाळ आपल्या जन्मापासून जोडली गेली आहे त्याचं आपण पुनर्वसन आणि त्याची जोपासना कशी करता येईल, खेळाडू बनवून खिलाडू वृत्ती आपल्यामध्ये जागी ठेवून माणुसकीला आपल्याला कसं जोपासता येईल याचा आपण नक्की प्रयत्न करूया. मी आमच्या सगळ्या खेळाडूंना आणि इतर संघांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देते आणि अत्यंत खिलाडू वृत्तीने हे सामने त्यांनी एन्जॉय करावेत असं मी सांगते.